नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज तारीख आहे 29. आज सर्व संस्थेचं आस्थापन पूर्ण होणार आहे. सर्व जाहिराती पवित्र पोर्टलला येऊन ठेपणार आहेत. आजपर्यंत सर्व जाहिराती आलेल्या दिसणार आहेत तुम्हाला. साधारणपणे विद्यार्थी मित्रांनो, सर्व जाहिरातीचा विचार केला असता, जागेचं विवरण केलं असता, टेट एक्झाम दिलेल्या लोकांसाठी आता पसंतीक्रम लवकरात लवकर येणार आहेत आणि ते पसंतीक्रम आल्यानंतर तुम्हाला प्रिफरन्स कसे द्यायचे, पसंतीक्रम कसा द्यायचा आणि कशी आपली निवड होते, आज सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा मित्रांनो. स्पर्धा परीक्षेचा संपूर्ण अनुभव आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीबद्दल कुठलीही घडामोड आपल्याला या चॅनलवर मिळून जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्टेप बाय स्टेप जाऊ आपण, सर्व गोष्टी समजून घ्या, त्यानंतरच पोर्टलला रजिस्टर करताय ना तुम्ही किंवा पसंतीक्रम देताय ना, त्यानंतर निवांतपणे द्या. लगेच गडबडीने सर्व पसंतीक्रम द्यायची, निवांत राहायचं असं नका करू, कारण तुमचे मार्क खूप महत्वाचे आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, पसंतीक्रम कुणाला येणार हा पहिला मुद्दा आहे. मला तर मार्क कमी आहेत, मला का मार्क जास्त आहेत, माझं 100% सिलेक्शन आहे, पसंती क्रम मला एक मीडियम मार्क आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर 70 मार्कही असतील किंवा 2 मार्कही असतील, 70 मार्क असू द्या किंवा 150 मार्क असू द्या, सर्व विद्यार्थ्यांना पसंतीक्रम येतील. सगळ्यांना काय होईल, पसंतीक्रम येतील, सगळ्यांना म्हणतोय मी. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, एक थोडक्यात मी मेरिटवर सुद्धा बोलणार आहे की मेरिट किती हायेस्ट जाऊ शकतं. आता मेरिटचा जर विचार केला मित्रांनो, मेरिट सांगता येत नाही, पण एक साधारण तुम्हाला सांगतो सेफ स्कोर कसा असेल. तर सर्वात प्रथम आपण 1 ते 5 पर्यंत बोलणार आहोत. 1 ते 5 पर्यंत 23,000 पैकी 80% जागा भरल्या जाणार आहेत मित्रांनो. किती? 80%. तर 80% जागा किती होतात? हे 0 हे 0 हे 0 कटलं, 8 0 0 8 0 0 8 3 24 ला 4, हा चले 2, 16 2 18, म्हणजे 18,400 जागा भरल्या जाणार आहेत. मित्रांनो, शासनानेच ठरवले की बाबा 34,000 पदाची भरती करून घेणार आहे. आपण आयुक्त कार्यालयातून ही माहिती काढलेली आहे, तुम्हाला सुद्धा माहित आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, 18,000 प्लस याच्यामध्ये आपल्याला अजून किती 16,000 जागा ऍड करायची. आता हे हे झाले झेडपीच्या शाळा. या झेडपीच्या शाळांमध्ये विद्यार्थी मित्रांनो, या 1 ते 6 वर्गापर्यंत, सॉरी, 1 ते 5 वर्गापर्यंतच्या जागा आहेत. किती? 1 ते 5 वर्गापर्यंत एवढ्या जागा येतील. मित्रांनो, डीएडची चांदीच चांदी आहे इथं म्हणायला हरकत नाही. ज्या विद्यार्थ्यांनी 1 ते 5 मध्ये ज्यांचं डीएड आहे प्लस त्यांची टीईटी आहे, त्यांच्या मीडियमनुसार एवढ्या जागा येतील. त्यांचं मेरिट जर बघितलं, त्यांचं मेरिट मी सांगतोय मित्रांनो, साधारणपणे 90 ते आउट ऑफ काय असतील ते असतील, 90 पासून सर्व लोक एकदम सेफ आहेत, सेफ स्कोअर मधले आहेत. 90 मेरिट पासून सर्व साधारणपणे विद्यार्थी मित्रांनो. आता याच्या मागची पार्श्वभूमी बघा, 34,000 जागा जेव्हा शासन काढेल त्यातल्या 18,400 जागा या कशाच्या असणार आहेत? 1 ते 5 पर्यंतच्या असणार आहेत. आणि मित्रांनो, 100 प्लस मार्क असणारे या टेट एक्झाम मध्ये फक्त 31,000 लोक आहेत. म्हणून आपण हे पकडलेला एक संभाव्य मेरिट जर बघितलं तर 90च्या पुढले विद्यार्थी लागण्याचे भरपूर चान्स आहेत. त्यानंतर दुसरा मुद्दा, 6 ते 8, 6 ते 8 या वर्गासाठी second B D.Ed plus second TET किंवा B.Ed plus second TET, TET paper 2, CTET असलं तरी चालतं बरं का, इथे गैरसमज करून घेऊ नका, सीटीईटी असेल तरी चालतं. या लोकांचं जर मेरिट बघितलं मित्रांनो, मी सांगतो 95 ते 105 सेफ स्कोर आहे. च्या पुढले लोक आरामशीर तुमचे इंटरव्ह्यूला किंवा अनुदानित संस्थेवर याच्या पुढले लोक सर्व बोलवले जातील, यांना चांगले प्रेफरन्स येतील आणि त्यांचं मेरिट एकदम सेफ आहे. तुम्हाला मार्कच सेफ आहेत मित्रांनो, सेफ मार्क आहेत सध्याच्या घडीला. याच्या खाली येणं थोडंसं अशक्य आहे. साधारण जर बघितलं, याच्या जागा जर बघितल्या एक 8 ते 9 हजार येतील मित्रांनो. याच्या जागा किती? 9,000 जागा येतील. आता राहिला 9वी ते 12वी, 9वी ते 12वी, 9वी ते 12वी या वर्गासाठी तुमचा सेफ स्कोर आहे 110 ते 120च्या पुढले लोक, म्हणजे याच्या मार्गाच्या मध्ये कुठलंही मेरिट लागू शकतं, त्याच्या पुढले लोक सेफ स्कोर आहे. त्या विद्यार्थ्यांनी आशा लावून बसायची आहे. कारण याला जर बघितलं बीएड कंपल्सरी पाहिजेच आणि दुसरी कंडिशन अशी आहे इथं बीएड कंपल्सरी आणि ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं गरजेचं. MSc वगैरे असेल तर 11वी 12वी साठी असेल. बाकीचे सर्व जर विचारात घेतले यांचा सेफ स्कोर या पद्धतीत आहे मित्रांनो, लक्षात घ्या. का यांचं कमी का सांगितलं सर, यांचं मेरिट तर हायेस्ट जाऊ शकतं असं जर म्हटलं तर बघा आता या 31,000 लोक आहेत 100 प्लस असणारे, 1 ते 5 लोक पण हुशार आहेत बरं का, त्यांचे पण मार्क जर विचारात घेतले तर ते पण 150 मार्क, 140, 135, 120, 122, 138 असे मार्क सुद्धा आहेत त्यांना. त्याच्यामुळे जे काही हायेस्ट लोक आहेत ते काय विचार करतील, आपण TET pass आहे, आपण D.Ed केलेलं आहे, आपण B.Ed केलेलं आहे, आपण TET pass आहे, आपण इकडे मोठी रिस्क घेण्याच्या ऐवजी आपण काय करू, खाली प्रिफरन्स निवडू, इकडे सिलेक्ट होऊन जाऊ. म्हणजे त्यांनी सर्वात महत्त्वाचं काय केलेलं आहे, नोकरीला महत्त्व देण्याचं ठरवलं असेल तर ते पटकन ते काय करतील, खाल्ला वर्ग सुद्धा जॉईन करतील. मोठ्या वर्गाचे थोडेसे कमी मेरिट लागतील मित्रांनो, तुलनेने कमी मेरिट लागतील. कसं ते आता ते सर्वच म्हटलं तर थोडंफार नशिबावर डिपेंड करतं, कारण प्रिफरन्स कसे येतात, कोणत्या संस्थेला जास्त प्रिफरन्स येतात, कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त येतात, कोणत्या कमी येतात, तुमचे प्रिफरन्स काय निवडणार याच्यावर सगळं कोणी डिपेंड असतं. आता 150 वाला काय विचार करतो, 150 मार्क आहेत मला, तो काय म्हणतो, तो विचार असा करतो की मला 150 मार्क आहे, मला माझ्या जिल्ह्यामध्येच नोकरी करायची, मी जिल्हा आणि आजूबाजूचे जिल्हे याचा प्रिफरन्स देणार आहे, इतर मला प्रिफरन्स देण्याची गरज नाही, म्हणून तो तिथे स्टॉप होतो आणि त्याचा नंबर तिथेच लागतो, त्याचा विषय खलास तिथेच होतो. म्हणजे तो विद्यार्थी काय होतो, तिथे सिलेक्ट होत असतो. आता प्रिफरन्स देताना सर्व लोकांना प्रिफरन्स येणार आहे, बरोबर, 1 ते 80, 1 ते 500, 1 ते 20, काय तुमच्या मार्कावर डिपेंड करणार आहे. ते प्रिफरन्स कसे येणार, एक पहिलं म्हणजे तुमचं एज्युकेशन, त्यानंतर तुमचं जे काही TET CTET pass आहात का, CTET कोणती पास आहात त्यानुसार पेपर 1 आहे, पेपर 2 आहे, त्यानंतर तुमचा डिप्लोमा झालाय का B.Ed झाले, D.Ed झाले का B.Ed झाले, डिप्लोमा झालाय का B.Ed झाले, हे माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी पवित्र पोर्टलला सेल्फ सर्टिफाईड केले त्याच लोकांना प्रिफरन्स देता येतात आणि साधारणपणे पवित्र पोर्टलला 2,16,000 लोकांनीच पेपर हे दिलेलं आहे, सेल्फ सर्टिफाईड केलेलं आहे. त्यांच्याकडे एकदम तुमचा संपूर्ण डेटा आहे मित्रांनो. तुम्ही एज्युकेशन व्यवस्थितरित्या भरले, बरोबर, तुम्ही TET pass आहात का, भरलेलं आहे, तुमचा डिप्लोमा झालाय का B.Ed झाले ते भरलेलं आहे, तुमची डबल डिग्री आहे ते भरलेलं आहे, तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन आहात ते भरलेलं आहे, तुमचं MSIT झालेलं आहे ते सुद्धा केलेलं आहे. आणि जे लोक चुकीची माहिती भरलेली आहेत ते डायरेक्ट बाद होतील, त्याच्यात काही कुठला वांदा नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून विद्यार्थ्यांचा एक प्रश्न होता, सर आम्ही पवित्र पोर्टलला नोंदणी केलेली नाही, त्या विद्यार्थ्यांना आता नोंदणी करता येणार नाही, 2022च्या शिक्षक भरतीमध्ये चान्स मिळणार नाही. आता मित्रांनो दुसरा आणि तिसरा मुद्दा जर बघितला, आता बऱ्याच लोकांना दुःख वाटेल पण सत्य परिस्थिती सांगतो, सरकार डायरेक्ट आता प्रिफरन्स देतील 34,000 सर्वच्या सर्व शाळेचे एकदम प्रिफरन्स येतील का, नाही.
टप्प्याटप्प्याने शिक्षकांच्या भरत्या होत जातील मित्रांनो, लक्षात घ्या. मी पहिलं पण या गोष्टीवरच बोललोय की 2022चं टार्गेट काय आहे की 34,000 पदे भरणं, म्हणजे टप्प्याटप्प्याने, म्हणजे काही लोकांना आत्ता नियुक्ती भेटेल, काही लोकांना 3 महिन्याने भेटेल, काही लोकांना 3 महिन्याने भेटेल. मग थर्ड टेट एक्झाम पर्यंत ह्या सर्व लोकांना टप्प्याटप्प्यानं भरलं जाणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये काही नाही, आपण महत्त्वाच्या गोष्टी ज्या आवश्यक होत्या त्या पूर्ण केल्यात का याच्यावर फोकस करा. आपण आता बघा, बऱ्याच लोकांचा काय विषय आहे, मार्क 120 आहे पण टीईटी परीक्षा कोणतीच पास नाही, टीईटी किंवा सीटीईटी परीक्षा कोणतीच पास नाही, त्यांची थोडी रिस्क वाटते त्यांना, बरोबर आहे, रिस्क वाटणं आहे, त्यांचे चान्सेस उलट कमी होत आहेत. कुठं यांना कुठं चान्स भेटतोय मग, हे जर व्यक्ती बीएड असेल, काय असेल, बीएड असेल, तर त्याला चान्स कुठं भेटतो की 9वी 10वीसाठी, 9वी 10वीसाठी चान्स भेटतो मित्रांनो. आणि हा जर व्यक्ती डीएड असेल आणि तो जर टीईटी वगैरे पास नसेल तर काय होतं, त्याच्या मार्काला व्हॅल्यूच नाहीये, लक्षात घ्या, त्याच्या मार्काला व्हॅल्यू आहे का नाही, तर तो लढायचा कुठं, मग लढणार आहे कुठं, 6वी ते 8वी पर्यंत सेकंड टीईटी पास नाही, इकडे टीईटी पास नाही, त्याने ग्रॅज्युएशन कंप्लीट करून सुद्धा तो कुठं असणार आहे. डीएड वाल्यांनी तर सर्वात प्रथम टीईटी पास करणं गरजेचं आहे. त्यांचे चान्सेस कुठून वाढत आहेत बघा. आता काही लोकांचा विषय असा आहे की मार्क जास्त आहे पण त्यांना काय करायचंय, पहिली नियुक्ती मिळवायची, पहिलं पटकन नियुक्ती मिळवायची. ते काय करतील की बाबा त्यांचं बीएड आहे मित्रांनो, बघा बीएड आहे आणि त्यांना बीएड आहे, MSc आहे, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा आहे, त्यांना मार्क जास्त आहे टेट एक्झाम मध्ये आणि त्यांना काय पाहिजे की बाबा 6वी 8वीचा पटकन वर्ग पाहिजे, बस 6वी 8वीचा आपल्याला 6 ते 8 पर्यंतचा कोणताही वर्ग भेटला पटकन आपल्याला मिळवायचं, पुढे 9वी 10वीचा ते विचार पण करणार नाही. काही लोकांचं तसं पण असतं मित्रांनो की आपल्याला खाल्ला वर्ग मिळवायचा, आपल्याला सेफ स्कोअर आहे त्याच्यामुळे पटकन नियुक्ती मिळून ते बाजूला होते. काही लोकांचं म्हणणं असतं की बाबा मला मार्क जास्त आहेत, मला शिकवायचं तर 11वी 12वीला 9वी 10वीला शिकवायचं, मला टीईटीचा फायदा घ्यायचा नाही, असे काही बरेच लोक असतात. मग त्या जागी दुसरा व्यक्ती म्हणजेच खाल्ल्या मार्काचा व्यक्ती तिथे नियुक्त होत असतो. ज्यांना ज्युनियरला शिकवायचंय त्यांना त्याच्या जागा रिक्त असते ना 6 ते 8ला, ते ऑटोमॅटिकली दुसरा व्यक्ती तिथे नियुक्ती मिळून जाते. त्यानंतर मित्रांनो प्रिफरन्सचा विचार केला, जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठेही जॉब करायची इच्छा आहे, आता कुठेही जॉब करायचं बाबा आपल्याला मिळेल तिथे जॉब करायचे, आपल्याला कुठले प्रेफरन्स किंवा आपला आवडीचा जिल्हा किंवा आपल्या नावडीचा जिल्हा कुठलाही नाही, मला रायगडला टाकलं तरी चालेल, माझ्या लातूर जिल्ह्यामध्ये पण टाकलं तर चालेल, नांदेड जिल्ह्यामध्ये पण टाकलं चालेल, ऑल महाराष्ट्रामध्ये कुठेही टाकलं तरी चालेल. त्या विद्यार्थ्यांना एक प्रामाणिक सल्ला देतो मित्रांनो, तुम्ही सर्व जाहिराती बघा. काय करा, जाहिराती बघा. जाहिराती पाहून काय करायचं लक्षात घ्या. ज्यांना ऑल महाराष्ट्र जॉब करायचं त्यांनी काय करायचं, सर्वाधिक जागा आपल्या कास्टला, आपल्या कॅटेगरीला, म्हणजे आपल्याला प्रेफरन्स तशीच येणार आहेत, पण तिथे जागा कशा आहेत पाहायला विसरू नका. प्रेफरन्स आले मान्य आहे तुम्हाला, तुमच्या कास्टनुसार ओपन कॅटेगरीच्या जागा सर्व तुम्हाला प्रेफरन्स येतील, नो प्रॉब्लेम. पण आपल्यामध्ये कास्टमध्ये किती जागा आहेत, स्पेशल आरक्षण समांतर आरक्षणामध्ये किती जागा आहेत हे पहा. त्यानंतर प्रेफरन्स द्यायला, सिक्वेन्स द्यायला हे करा, चालू करा. मग तुमचा प्रेफरन्स एकदम करेक्ट लागणार आहे, लक्षात घ्या. तुम्ही जर असंच बाबा अंधपणे मला प्रेफरन्स 20 प्रेफरन्स आले, चला 20 आले ना, पहिला दुसरा तिसरा चौथा असं टाप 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 देऊन टाकले आणि तुम्हाला तुमचा आवडीचा जिल्हा जास्त जागेवाले प्रेफरन्सचा सिक्वेन्स तुम्ही जर पाहिला नाही तर मित्रांनो तिथे तुमचा गोळ होऊ शकतो. त्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार करायचा आहे, जाहिरातीचं निरीक्षण करायचं आहे. आपल्या कास्टला किती आहेत, कॅटेगरीला किती येत आहेत या जागा आणि कॅटेगरीनुसार आपण तिथे पात्र आहोत का. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही गेलात त्या जिल्ह्यामधून तुम्हाला बदली प्रक्रियेसाठी खूप वेटिंग करावी लागेल किंवा भविष्यात GR आला तरच बदली होईल, नसता बदली होणार नाही. हा एक मुद्दा तुम्ही मागे पण याच्यावर तुम्ही एक GR आला होता, तुम्ही पाहिला का माहीत नाही, पण हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. तुमचे मार्क चांगले असतील तर तुमचे आजूबाजूचे जिल्हे सर्वात सिक्वेन्सला पहिल्या वेळेस ठेवा, कारण तो तेव्हा विचार केला जाईल. आणि मित्रांनो त्याच्यानंतर मीडियम असेल, दुसऱ्या मीडियमचे चुकून काही सिक्वेन्स आलेले असतील ते सुद्धा पाहायला विसरू नका. आपली लँग्वेज नसताना लँग्वेज असं सिक्वेन्स आला किंवा प्रेफरन्स आला असेल त्याला सिलेक्ट करताना व्यवस्थित सिलेक्ट करा, शेवटी ठेवा त्याला. हे आपल्याला आले म्हणून सोडून देण्यापेक्षा एक शेवटी देऊन टाका प्रेफरन्स. म्हणजे या सर्व गोष्टी तुम्हाला जाणीवपूर्वक आणि अभ्यास पूर्ण करायची आणि स्वतः त्याच्यावर थोडासा अभ्यास करा. आता त्यानंतर दुसरा अतिमहत्वाचा विषय म्हणजे सर इंटरव्ह्यू बेस्ड आणि ज्यांना इंटरव्ह्यू नाही असे दोन्ही ऑप्शन असणार आहेत. त्याच्यामध्ये परत दोन ऑप्शन पडतील, जे की अनुदानित आणि अनुदानित, म्हणजे कमी अनुदान किंवा फक्त सरकारची परवानगी आहे इथे जागा भरले जावात, असे एडेड अनएडेड असे जे काही दोन हे आहेत, दोन रखाने येणार आहेत, त्याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. जाता जाता तो पण सल्ला मी तुम्हाला देईन. आणि व्यवस्थितरित्या मित्रांनो प्रेफरन्स द्या. ज्या विद्यार्थ्यांनी TET pass केलेले आहे, TET exam दिलेली आहे, त्यांना निश्चितच जास्त फायदा भेटणार आहे. आणि ज्या लोकांना बाबा TET pass केल्याचे फायदे आत्ता जाणवत असतील तर मित्रांनो आगामी TET साठी तयारीला लागा. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला समजल्या का सर्व गोष्टी? डोळे उघडले का? काही समस्या असतील तर मला कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. आणि याच्यामध्ये अजून काही बदल झाले तर आपण वेळोवेळी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम. धन्यवाद.